तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमची आज होली शिलवते इथे. तर इकडे बघत असाल तुम्ही गावकरी पुन्हा तयार झालेत, त्यांच्या हातात ढोलकी आहे आणि हे तांब्या एक आहे बघा, आणि फुलं आहेत. हे फुलं घेऊन असे पाठीमागं होलीच्या वाटली वाटली आहे ना, हां, ते असे शिंपरतात. तर आपण तिथं जाऊया, भेटूया. ते बघा ढोलकी वगैरे ते रेडी झाले. हां बघूया, होली शिलवते बघा, गावकरी सगळं रेडी झालेत. लोट्या कोण गेला आणाय काय माहिती. हा मी लोट्या आणायला विसरलो, राहून दे आता. मित्रांनो आता शिलवत आहेत, बघूया आपला कसा ब्लॉग होतो. फोटो काढ, फोटो फोटो काढ.
तू काय करतोस काय?
ही होळी आहे आपली.
मोत्या पिकती आपल्या देशाला
मोत्या पिकती आपल्या देशाला
देवा देवाने पद मोत्या घेतली हाती ओजी.
देवाने पद मोत्या घेतली हाती ओजी.
हिरवा मोत्या लाविली की पालुक्याला ओजी.
संपला मित्रांनो. फुला टाका मध्ये टाक.
अर्धा ठेवा, घरी न्यायचा अर्धा. मिक्स कर, अर्धा टाक. हा, आता मिक्स करायचं असं ते. बस बस बस, अर्धा ठेव, घरी ठेवायचं असं न्यायचं.
तर मित्रांनो आपले होळी शिलावले. ह्या बघा, हा पूर्ण तांब्यातला पाणी भरलेला होता ना, तो वाटली फिरून फिरून अर्धा शिंपरून शिंपरून संपलाय आणि अर्धा पाणी त्यातलं ओतलेलं आहे राहिलेला. आणि पाणी बघा कसा गडूळ झाला आहे. ह्या पाण्याने ना आंघोळ करतात. तर काय ह्याचा मागचा कारण आहे मला माहिती नाही, पण ह्याने ना थोडा थोडा पाणी सर्वांनी घरातल्यांनी आंघोळ करतात ह्या अशा पाण्याने, या होळीचा पाणी आहे ना ते. तर मित्रांनो आपली ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकर नवीन ब्लॉगमध्ये. बाय.